मला आले, आत्ताच आले.
आता किती आले?
आणि हो, सकाळीच आले.
पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले?
हो, आले ना.
आले?
हा, सकाळी आले.
आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार.
लाडक्या बहिणींनो, आज तुमच्या सर्वांसाठी एक अशी बातमी घेऊन आलोय जी ऐकून तुमच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू तरळतील आणि हृदय आनंदाने भरून येईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तब्बल 36,000 कोटींची तरतूद यंदाच्या वर्षासाठी केली गेली आहे. ही योजना कधीच बंद होणार नाही हे तुम्हाला वचन आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी वेळोवेळी ही भूमिका ठामपणे मांडली आहे. जेव्हा एखादी महत्वाकांक्षी योजना आपण आणतो तेव्हा त्याचा निर्णय हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा आणि महायुतीचा असतो आणि हा निर्णय तुमच्या भल्यासाठीच आहे असं महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. लाडक्या बहिणींनो, आज एक मोठी अपडेट, एक खूप मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे.
रुपये आता महिलांच्या खात्यात जमा करायला सुरुवात झालेली आहे.
33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. आता उद्याही पैसे जमा होतील. ज्या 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 बहिणीचे कागदपत्र त्याच्यामध्ये त्रुटी असेल, त्या अपात्र असतील, त्यांना त्यांचे कागदपत्र घेऊन त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यांनाही पात्र केलं जाईल.
ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होत्या तो क्षण अखेर आला आहे. तुमची प्रतीक्षा संपली बहिणींनो. आज दुपारी 12 वाजेपासून तुमच्या प्रिय लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी तब्बल 9 जिल्ह्यांमध्ये आज दुपारी 12 वाजेपासून तुमच्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत.
लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
ही बातमी ऐकून तुम्हाला किती आनंद झाला असेल नाही का? या 9 जिल्ह्यांची नावे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणारच आहे, पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात यायला हवी. शासनाने लाडक्या बहिणींची अंतिम यादी तयार केली आहे. तुम्हाला माहिती असेलच, कालच पुण्यातून जवळपास 15,000 बहिणींना योजनेतून वगळण्यात आलं आहे. का तर या बहिणींकडे चारचाकी वाहनं आढळली किंवा त्यांच्या घरात कोणी शासकीय नोकरीवर आहे किंवा इन्कम टॅक्स भरणारा सदस्य आहे. अशा एकूण 15,000हून अधिक महिला अपात्र ठरल्या आहेत. फक्त पुणे नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात अशी पडताळणी जोरात सुरू आहे. काही बहिणींना योजनेतून बाहेर काढलं जात आहे कारण त्यांनी दिलेली कागदपत्रे आणि आधार क्रमांक जुळत नव्हते. थोडक्यात शासन अगदी कसून चौकशी करत आहे जेणेकरून खऱ्या गरजूंनाच लाभ मिळावा. आणि आता ही फायनल यादी तयार झाली आहे आणि त्या यादीतील प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात आज 2100 रुपये जमा होत आहेत. किती आनंदाची गोष्ट आहे ही. आदितीताई तटकरे यांनी तर ठामपणे सांगितलं होतं आम्ही 2100 रुपये देणारच आहोत आणि निधीची कमतरता आम्ही कधीच भासू देणार नाही. त्यानुसार अर्थ विभागाकडून महिला व बालकल्याण विभागाकडे पैसे वर्ग झाले आहेत आणि तिथून बँकांमध्ये वाटप सुरू झालं आहे. महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत, पण सर्वांना एकाच दिवशी पैसे देणं शक्य नाही. म्हणूनच आकाराने लहान असलेल्या जिल्ह्यांपासून आज सुरुवात झाली आहे. या 9 जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला आता सांगतो, पण त्याआधी हे लक्षात घ्या, हे वाटप विभागवार होत आहे. आपल्या महाराष्ट्रात 6 प्रशासकीय विभाग आहेत: पुणे, नाशिक, नागपूर, कोकण, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती. या विभागांतील छोट्या जिल्ह्यांचा आज नंबर लागला आहे. आज दुपारी 12 वाजेपासून वाटप सुरू झालं आहे आणि उद्या दुपारपर्यंत हे 9 जिल्हे पूर्ण होतील. मग उद्यापासून नवीन 9 जिल्ह्यांचं वाटप सुरू होईल. खरं तर हे वाटप मागच्या 2-3 दिवसांतच होणार होतं, पण काही तांत्रिक अडचणी आल्या. लाडक्या बहिणींची संख्या प्रचंड आहे, 2.5 कोटींहून अधिक. त्यातून आतापर्यंत 13 लाख बहिणींना पडताळणीतून बाहेर काढलं गेलं आहे आणि ही प्रक्रिया अजूनही सुरू आहे. एक उदाहरण सांगतो. लातूर जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांनी 4398 महिलांच्या घरी जाऊन तपासणी केली. त्यापैकी 2763 महिलांच्या घरात चारचाकी वाहनं आढळली आणि त्यांना तात्काळ यादीतून वगळलं गेलं. थोडक्यात, शासन खूप मेहनत घेत आहे जेणेकरून खऱ्या गरजू बहिणींनाच लाभ मिळावा. आता चला, तुम्ही आतुरतेने वाट पाहत असलेली ती 9 जिल्ह्यांची यादी ऐका. पुणे विभागातून सांगली, नाशिक विभागातून धुळे, नागपूर विभागातून वर्धा, कोकण विभागातून पालघर आणि सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर विभागातून जालना आणि हिंगोली आणि अमरावती विभागातून अकोला आणि वाशिम. या 9 जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींनो, आज तुमच्या खात्यात 2100 रुपये येत आहेत. आनंद साजरा करा. या योजनेचं श्रेय कोणाला द्यायचं, तर आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दादा यांना. त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला आणि ठामपणे सांगितलं, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळायलाच हवेत. निवडणुकीत त्यांनी हे वचन दिलं होतं आणि ते पूर्णही केलं. गेल्या जुलै ऑगस्टमध्ये रक्षाबंधनाच्या आधी 3000 रुपये जमा झाले होते, आठवतंय ना? आता गुढीपाडवा आणि रमजान ईदेच्या आधी हा हप्ता येतोय. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सरकारने तुम्हाला ही भेट दिली आहे. एकनाथ दादांचे, देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि अजितदादांचे मनापासून आभार माना. अजित दादा म्हणाले होते, थोडा संयम ठेवा, पैसे तुम्हाला मिळणारच आहेत आणि आज ते वचन पूर्ण झालं आहे. लाडक्या बहिणींनो, ही बातमी तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना सांगा. तुमच्या जिल्ह्याचं नाव आजच्या यादीत नसेल तर काळजी नको, उद्या तुमचं नाव नक्की असेल. हा आनंद साजरा करा आणि या योजनेचा लाभ घ्या, कारण हे सरकार तुमच्यासाठीच आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही बातमी ऐकून किती आनंद झाला असेल हे मी तुमच्या चेहऱ्यावरूनच ओळखू शकतो. तुमच्या डोळ्यांतली चमक, तुमच्या हृदयातली उमेद आणि तुमच्या मनातली आशा ही सगळीच या योजनेची ताकद आहे. ही योजना फक्त पैशांची मदत नाही, तर तुमच्या स्वप्नांना पंख देणारी, तुमच्या आयुष्याला नवी दिशा देणारी एक संधी आहे. आज ज्या 9 जिल्ह्यांमध्ये हे वाटप सुरू झालं आहे, तिथल्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला स्वतःला खूप समाधान वाटत आहे. आणि ज्या बहिणींच्या जिल्ह्यांचा नंबर उद्या किंवा परवा लागणार आहे, त्यांनी थोडा धीर धरा, तुमच्यासाठीही हा आनंदाचा क्षण लवकरच येणार आहे. या योजनेची सुरुवात जेव्हा झाली तेव्हापासून सरकारने एकच ध्यास घेतला आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरजू बहिणीपर्यंत हा लाभ पोहोचला पाहिजे.
पण हे इतकं सोपं नाही बहिणींनो. 2.5 कोटींहून अधिक महिलांची पडताळणी करणं, त्यातून अपात्र लोकांना वगळणं आणि मग खऱ्या हक्कदारांपर्यंत पैसे पोहोचवणं, हे सगळं म्हणजे एक मोठं आव्हान आहे. तरीही शासनाने हे आव्हान स्वीकारलं आणि आज तुम्हाला त्याचे फळ मिळत आहे. लातूर जिल्ह्यात ज्या 2763 बहिणींना वगळण्यात आलं किंवा पुण्यात ज्या 15,000 बहिणी अपात्र ठरल्या, हा निर्णय कठोर वाटला तरीही त्यामागे सरकारचा हेतू स्पष्ट आहे की खऱ्या गरजूंना, ज्यांच्याकडे खरंच काहीच आधार नाही, त्यांच्यापर्यंत ही मदत पोहोचावी. आणि म्हणूनच ही कसून चौकशी, ही पडताळणी सुरू आहे, जेणेकरून तुमच्यासारख्या खऱ्या लाडक्या बहिणींना त्यांचा हक्क मिळावा. आता थोडं या 2100 रुपयांबद्दल बोलूया. हे 2100 रुपये तुमच्यासाठी काय आहेत? कोणासाठी हा पैसा म्हणजे मुलांच्या शिक्षणाचा खर्च असेल, कोणासाठी घरखर्चाला हातभार असेल, तर कोणासाठी स्वतःच्या छोट्या व्यवसायाला चालना देणारी ठिणगी असेल. हे 2100 रुपये म्हणजे फक्त आकडा नाही, ही तुमच्या मेहनतीला साथ देणारी ताकद आहे, तुमच्या संघर्षाला बळ देणारी ऊर्जा आहे. आणि हे सगळं शक्य झालं ते एकनाथ शिंदे दादांच्या जिद्दीमुळे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दूरदृष्टीमुळे आणि अजितदादांच्या आर्थिक नियोजनामुळे. या तिघांनी मिळून तुमच्यासाठी ही योजना अशी अखंड चालू ठेवली आहे की जणू काही तुम्हाला सतत आधार देणारा एक भक्कम भाऊच तुमच्या पाठीशी उभा आहे. आणि हे सगळं फक्त इथेच थांबत नाही. गुढीपाडवा आणि रमजान ईद या सणांच्या निमित्ताने सरकार तुम्हाला आणखी एक भेट देणार आहे. ज्या बहिणींना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा ज्यांना आपला व्यवसाय वाढवायचा आहे किंवा घरखर्चासाठी थोडी मदत हवी आहे, त्यांच्यासाठी शासनाने 10,000 ते 25,000 रुपयांपर्यंतचं अर्थसहाय्य जाहीर केलं आहे. होय बहिणींनो, हे खरं आहे. यासाठी तुम्हाला फक्त मुंबई बँकेत तुमचं खातं उघडायचं आहे, त्याला आधार लिंक करायचं आहे आणि मग तुमचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते तिथे जमा होतील आणि त्याच खात्यावर तुम्हाला हे अर्थसहाय्य मिळेल, तेही अगदी कमी व्याजदरात. ही संधी तुमच्या आयुष्याला नवं वळण देऊ शकते. मग ती छोटी दुकान सुरू करण्याची असो किंवा घरातूनच एखादा व्यवसाय उभा करण्याची असो, तुमच्या हातात आता ही ताकद आहे बहिणींनो. आणि आणखी एक आनंदाची बातमी, ज्या बहिणींनी गॅस सिलेंडर ऑनलाईन बुक केलं असेल त्यांच्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये आता खात्यात जमा होऊ लागले आहेत. ही 3 मोफत गॅस सिलेंडरची योजना तुमच्या स्वयंपाकघरातली चिंता कमी करणार आहे. हे पैसे गुढीपाडव्याच्या आधीच तुमच्या खात्यात येतील, जेणेकरून सणाच्या आनंदात तुम्हाला पैशांची चणचण भासणार नाही. थोडक्यात, नवीन वर्षाचं स्वागत करताना सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, तुम्हाला आनंद देण्यासाठी, तुम्हाला सक्षम करण्यासाठी. लाडक्या बहिणींनो, आजचा हा दिवस तुमच्यासाठी खास आहे. ज्या 9 जिल्ह्यांत आज वाटप सुरू झालं, सांगली, धुळे, वर्धा, पालघर, सिंधुदुर्ग, जालना, हिंगोली, अकोला आणि वाशिम, तिथल्या बहिणींनी हा आनंद साजरा करावा. आणि ज्यांचं नाव आजच्या यादीत नाही त्यांनी उद्याची वाट पाहावी. तुमच्यासाठीही हा क्षण येईलच. ही बातमी तुमच्या गावात, तुमच्या वाडीत, तुमच्या प्रत्येक मैत्रिणीपर्यंत पोहोचवा. एकमेकींना सांगा, एकमेकींना प्रोत्साहन द्या, कारण ही योजना तुमच्या सगळ्यांसाठी आहे. आणि हो, या सगळ्या नेत्यांचे, एकनाथ दादांचे, देवेंद्र फडणवीस साहेबांचे, अजित दादांचे मनापासून आभार माना. त्यांच्यामुळे आज तुमच्या खात्यात हा पैसा येतोय, तुमच्या आयुष्यात हा आनंद येतोय. तर मग हा आनंद साजरा करा आणि या योजनेचा पुरेपूर लाभ घ्या, कारण तुम्हीच तर या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी आहात.
जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आजच्या यादीत आलेलं नसेल तर काळजी करू नका. उद्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की असेल. तर ती यादी जर तुम्हाला पाहायची असेल, तो व्हिडिओ जर पाहायचा असेल, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना, तुमच्या नातलगांना, नातेवाईकांना शेअर करा. भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.